नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला गरमागरम वाफाळते अशी तोंडाला चव देणारी Khichdi भाताची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी सोप्या पद्धती व पद्धतीने व तेवढी चविष्ट अशी लागणारी ही Khichdi भात कसा करायचा याची रेसिपी चला तर मग आता आपण पाहूया. तर Khichdi भातासाठी एक एक वाटी इंद्रायणी तांदूळ मी निवडून स्वच्छ असे घेतलेले आहेत. त्यामध्ये एक चमचा तूर डाळ, एक चमचा मूग डाळ घेतलेली आहे. डाळ जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही डाळीचे प्रमाण जास्त ठेवू शकता. कुकरमध्ये इथे मी दोन चमचे तूप घेतलेले आहे. तुम्हाला जर तेल घ्यायचे असेल तर तुम्ही तेलही घेऊ शकता. तूप चांगले तापले की त्यामध्ये एक अर्धा चमचा भरेल एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडीशी गरम झाली की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून छान असे त्याला परतून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे व मोहरीची चांगली खमंग अशी फोडणी झाली की दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा भरेल एवढा आलं लसूण पेस्ट टाकून छान असे त्याला चुरचुरीत अशी फोडणी तयार करायची. तोंडाला जर चव नसेल तर अशा प्रकारे Khichdi भात खा, खूप छान अशी चव येईल तुमच्या तोंडाला. मिरची जर लहान मुले खात असतील तर कमी टाका. त्यानंतर एक बटाटा व एक टोमॅटो मी थोडे मोठे मोठे फोडी करून घेतलेले आहेत. बटाटा व टोमॅटो टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल. असाही Khichdi भात खायला खूप छान असा लागतो. अर्धा चमचा हळद टाकून छान असे याला आता आपण थोडंसं परतून घेणार आहे. डाळ व तांदूळ स्वच्छ असे दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. ते सर्व कुकरमध्ये टाकून आता छान असे मिक्स करून घेणार आहे. म्हणजे सर्व हळद व मिरचीचा तडका आहे तो पूर्ण तांदळाला लागेल. व वरून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून टाकून घेतलेली आहे. व आता यामध्ये पाणी ओतताना इंद्रायणी तांदळाला खूप जास्त पाणी ओतलं तर खूप चिखल होतं. तुम्हाला जर जास्त चिखल आवडत नसेल तर तुम्ही अगदी मापात पाणी ओता. तर मी तांदळाचे थोडंसं वरती येईल एवढं पाणी ओतलेलं आहे. व कुकरच्या शिट्ट्या दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपला Khichdi भात तयार होतो. तर पहा, तयार झालेला आहे आपला गरमागरम असा हा Khichdi भात. तुम्हाला जर चिखल आवडत असेल इंद्रायणी तांदूळाचा तर तुम्ही करू शकता व मोकळा आवडत असेल तर मोकळाही करू शकता. तर पहा, तयार झालेला आहे वाफाळता असा तोंडाला चव येणारा हा Khichdi भात. नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.